नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
आईच्या कुशीत झोपलेल्या बाळाला बापाने उचललं आणि पाण्यात बुडवलं, स्वतःही का घेतला टोकाचा निर्णय? गेवराई तालुक्यातील तलवाडा अंतर्गत रामनगर येथील अमोल हौसराव सोनवणे वय तीस वर्ष आणि पायल अमोल सोनवणे यांनी चार दिवसापूर्वी घरगुती कारणास्तव विषारी औषध घेतल्याची माहिती समोर आली. दोन दहा दोन हजार पंचवीस रोजी दसऱ्याच्या दिवशी त्यांनी रुग्णालयातून उपचार करून परतले आणि द- घरात दसरा साजरा केला. त्यानंतर तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पहाटे सुमारे चार वाजताच्या दरम्यान अमोल सोनवणे यांनी आपल्या चार महिन्याच्या मुलाला पोटाच्या गोळ्याला बॅरलमध्ये टाकलं. त्यानंतर त्यांनी स्वतःच्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. या घटनेचं नेमकं कारण अद्याप समोर आलेलं नाही. अमोल सोनवणे आणि त्यांचा बाळ तलवाडा प्राथमिक आरोग्य केंद्रात शस्त्रक्रियेनंतर तपासले गेले. तलवाडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज निलंगेकर, उपनिरीक्षक कैलास अनलदास, बीट अंमलदार पोलीस हवालदार शेख मोहसिन, पोलीस हवालदार नारायण काकडे आणि चालक पोलीस पवन शेळके यांनी घटनास्थळी पंचनामा केला असून पुढील तपास तलवाडा पोलीस करतात. या दुर्दैवी घटनेमुळे तलवाडा परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. तिन्ही रेल्वे मार्गावर रविवारी मेगा ब्लॉक, मेन मार्गावरील या प्रवाशांचे मेगा हाल. अमोल सोनवणे यांचे पायल सोबतचे लग्न दीड वर्षापूर्वी झालं होतं. अमोल याचं आधीचं लग्न देखील झालं होतं, परंतु त्याच्या वागण्यामुळे पहिली पत्नी काही महिन्यातच त्याला सोडून गेली होती. अमोल हा ड्रायव्हर म्हणून काम करत होता आणि त्याचा परिवारात एकुलता एक मुलगा होता. तर पायल गरीब घरातील असून तिला वडील नाही. दसऱ्याच्या काही दिवस आधी अमोल आणि पायल यांच्यात भांडण झालं होतं. या भांडणानंतर दोघांनी विष घेतला आणि नातेवाईकांनी तातडीने त्यांना रुग्णालयात दाखल केलं. उपचारानंतर दसऱ्याच्या दिवशी त्यांना घरात परतलं आणि सण साजरा केला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी पहाटे अमोल आणि आपल्या आईच्या कुशीत असलेल्या बाळाला घरातील बॅरलमध्ये टाकून त्याचा श्वास रोखला आणि बाळाचा मृत्यू झाला. नंतर अमोल यांनी गळफास घेऊन स्वतःचा जीव घेतला. या घटनेनं तलवाडा परिसरात शोककळा पसरली. पोलीस तपास सुरू आहे.